सार्वजनिक बांधकाम विभाग व पालिकेच्या दुर्लक्षामुळे जनसंताप. उदगीर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषदेच्या ढसाळ कारभारामुळे उदगीर शहरातील रस्ते मरणयातना भोगत आहेत. उदगीर शहरातील अशा रस्त्यांना कोणते बरे पारितोषिक द्यावे, असा प्रश्न करीत उदगीरकरांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग व उदगीर पालिका प्रशासनाचा निष्क्रियतेबाबत तीव्र संताप व्यक्त होतोय. उदगीर शहरात सार्वजनिक बांधकाम खात्याचे तसेच नगर परिषदेच्या अखत्यारीतील अंतर्गत रस्ते हे अतिक्रमण, पाणी साचणे, खड्डे आणि दुरावस्थेच्या कडेलोटावर पोहोचले आहेत. या परिस्थितीने उदगीरकरांचा संयम सुटला असून विकासाच्या गोंडस वाक्यामागील कडवट सत्य उघड पडले आहे. रस्त्याची ही अवस्था पाहता अनेक नागरिक म्हणतात, हे रस्ते आता व्हेंटिलेटरवर आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग व पालिकेच्या दुर्लक्षामुळे जनसंताप. शहरातील रस्त्यांची ही दयनीय अवस्था विकास या शब्दालाच गालबोट लावणारी. अतिक्रमणाच्या विळख्यात रस्ते, जबाबदार कोण? शेवटचा प्रश्न, जाग येणार का? शहरातील रस्त्यांची ही दयनीय अवस्था विकास या शब्दालाच गालबोट लावणारी. उदगीर तालुका हा ऐतिहासिक महत्त्व असलेला आंध्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेला लागून असलेला भाग आहे. जिल्हा होण्याच्या मागणीसाठी प्रसिद्ध असलेल्या या शहराच्या विकासाचे मोठमोठे दावे राजकीय स्तरावर वारंवार केले जात असले तरी शहरातील रस्त्यांची ही दयनीय अवस्था विकास या शब्दालाच गालबोट लावणारी आहे. या रस्त्यांबाबत आवाज नागरिक व माध्यमांनी अनेक वेळा उठवला, मात्र प्रशासन, सार्वजनिक बांधकाम खाते आणि नगर परिषद यांच्या कुंभकर्णी झोपेमुळे सामान्य जनतेचे हाल सुरूच आहेत. अतिक्रमणाच्या विळख्यात रस्ते. उदगीर शहरातील अनेक रस्ते आज अतिक्रमण, अनियोजन आणि दुर्लक्ष यामुळे अरुंद झाले असून नागरिकांची रोजची वाहतूक ही जीव मुठीत घेऊन करावी लागते आहे. पावसाळ्यात तर रस्त्यांवरील खड्डे हीच वाहतुकीची दिशा ठरवत असल्याचे चित्र दिसते. जबाबदार कोण? या संपूर्ण परिस्थितीसाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद प्रशासन तसेच लोकप्रतिनिधी हेच जबाबदार आहेत, असा आरोप जनतेकडून केला जातोय. आमच्या डोळ्यात धूळ फेकली जात आहे, पण आता ती काजळ झाली आहे, असे स्पष्ट शब्दात अनेकांनी व्यक्त केले. जाग येणार का? उदगीरकरांचा शेवटचा प्रश्न प्रशासनाला असा आहे की अजून किती वेळ या ढसाळ कारभाराला झाकून ठेवले जाणार? जनतेने किती सहन करायचे? आता जनतेच्या आशा महाराष्ट्र शासनाच्या निर्णयाकडे लागून आहेत. प्रशासन या गंभीर प्रश्नांची दखल घेईल की नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करेल, हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.